नमस्कार, तर मी गायक ASHISH MHATRE. आपले ब्लॉग तुम्ही एन्जॉय करताना तर असेच ब्लॉग एन्जॉय करा. तर आज मी चाललो आहे श्री साई समर्थ क्रीडा मंडळ सोनारपाडा साईबाबा मंदिराच्या इथून, सोनारपाडा इथून साईबाबांची पालखी निघते. तर दरवर्षी मी पदयात्रा असतो, तर यावर्षी पण जाणार आहे. तर 8 दिवस पदयात्रा आहे ती. तर 8 दिवस कसं काय ते सर्व आमचं नियोजन आयोजन काय असेल ना ते ब्लॉगद्वारे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. बोला ओम साईराम. चला आता मी घरातून निघत आहे. तर आमचे 2-3 मेंबर आहेत गावातून. मग त्यानंतर मंदिरावर जाऊ आपण. मंदिरावरून पालखी निघेल ते कसं काय ते तुम्हाला दाखवतो. चला ओम साईराम. आता आम्ही इथे मंदिरावर पोहोचलो आहोत. हे आमचे गावांचे 3 मेंबर आहेत, बघू शकता तुम्ही. चंद्रू, त्याचं नाव चंद्र, याला चंद्रू बोलता. आणि ह्यो एक गावातला आहे, एक पोरगा आहे आणि एक भगत माऊली. दोन्ही जया माऊली आहेत हे. यो डीजेवाला जया, यो नेवालीचा जया. हे आपले खास मित्र आहेत जिगरी. आणि सर्वांची आता तयारी चालू आहे. हे आचारी मामात आपलं बघू शकता. हे इथं ID म्हणलं ना सगळ्यांचं. आता ज्याचा ज्याचा असेल तो वळखून जाईल. आता पालखी आरती विरती झाली, आता ईशा पालखी निघेल. बँडवाला पण रेडी आहे. ही पालखी सजलेली आहे आपली सर्व बघू शकता तुम्ही साईबाबांची. मग इथून दर्शन घेणार आता सोनारपाड्याच्या मंदिरात गणपतीची मूर्ती आहे. गणपती बाप्पा मोरया. आणि बाबांची मूर्ती आहे पूर्ण बघू शकता तुम्ही. ओम साईराम.
साईराम बोल.
बाबा सुखात ठेवा. ओम साईराम. चला तर आता मंदिरातून पालखी निघायचा टाइम झालेला आहे. मंदिरातून पालखी निघत आहे. मोरया. जय जय मोरया. आता पालखी जुन्या मंदिरात चाललेली इथून सोनारपाडला.
तू पण आहे का? तो जुना मंदिर आहे साईबाबाचं, इथे पालखी आलेली आहे आता. जय शंभो. तर मला भेटायला आणि पालखीच्या दर्शनाला आमचे भाऊजी, मोठे भाऊजीने ताई आलेली आहे. हे आमचे उदय माऊली जरा काही कारणास्तव ते नाही आहेत यावर्षी. हां, हे आमचे सचिन भाऊजी भेटायला, ही आमची ताई पडी दिदी.
साई. ओम साई. जय साई.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. कमलाकर दादा गायकर यांच्याकडून नाश्ता असतो सर्व पदयात्रांना. बघू शकता, त्यांच्या घरी नाश्ता असतो सर्व पदयात्रांना इथे. आमच्या पालखीला भेट द्यायला अक्का साहेब आलेले आहेत, बघू शकता. आजचा नाश्ता यांच्याकडनं होता, कमलाकर गायकवाड म्हणून आहेत, गायकर, गायकर. हे लास्ट झेंडेवाले आहेत आपलं, बघू शकता तुम्ही. वाजले आणि किती, 2:30 वाजून गेले आणि लास्ट झेंडेवाले अजून इथं पालखी पुढे गेले. ओम साईराम. आता यांना किती वाजतील पोचायला काही सांगता नाही. सावधला पोचायचा तर कमीत कमी 4 तरी वाजतील यांना दुपारचे.
सावतगाव येथे दत्त मंदिरच्या इथे दुपारचा स्पॉट आहे. आता पालखी आलेली आहे, बघू शकता. वाजले 3, 3 वाजता पालखी आली. ओम साईराम. आता इथे भोजन समारंभ होईल न त्याच्यानंतर मग पुढे. ओम साईराम. पालखी मंदिरात पोचली, दत्ताच्या मंदिरात सावतगाव येथे. बघू शकता, ही दत्ताची मूर्ती आहे पूर्ण. सावतगावचे सरपंच आहेत. काका, इकडे बघ. जय. बघू शकता आजचा मेनू, भात आहे, दाल आहे, वाटाण्याची भाजी, कोशमीर, स्वीट आहे इथे आणि पापड. चला, आपला पहिला नंबर या माऊलीचा लागलेला आहे आज दुपारचा आणि लगेच दुसरा नंबर या माऊलीचा आहे. हा. ओम साई. आता थोड्याच वेळात पालखी स्पॉटवर पोहोचेल. ही सर्व मंडळी आहे आमची. अजून लास्टचा झेंडा थोडा बाकी आहे, पालखी गेली पुढे. मग स्पॉटवर जाऊन तुम्हाला दाखवतो. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
सेवा लास्ट असेल, पुढे राहू द्या.
ओम सेवा. तर आता स्पॉटवर पालखी पोहोचलेली आहे फडक्याला. तर बघू शकता तुम्ही, मंडप बिंडप पूर्ण टाकलेले आहे सर्व काही ना. पदयात्री सर्व आता आराम करते. आता आरती बिरती होईल, जेवण होईल ना, मग नंतर ब्लॉग एंड करू. अर्धे माऊली इकडे बाहेर झोपले, ओपनला थोडी गरम होते, बघू शकता तुम्ही ना. अर्धे इथे मग मंडप टाकले पूर्ण लास्टपर्यंत. इथे पालखी थांबले. आता आमचं इथं रुपा इथे आमचं झोपायला घेतलेलं आहे सर्व काही. बघा आतरून इथे पालखी थांबलेली आहे. आता थोड्याच वेळात आरती होईल ना, भोजन समारंभ होईल. ओम साईराम. जेवणाचं काम चालू आहे इथे आता. चणा डाल, बटाटा, इकडं मशरूमची चिल्ली बनवायला घेतलेली आहे.
हे आमचे माऊली आहेत, ते जया माऊली आहे, सर्व खूप जया माऊली. आजचा मशरूमची चिल्लीचा. आता आरतीची वेळ झालेली आहे, आरती चालू आहे.
सिंदुराची कंठी झलके मान मुक्ता फळाची.
बघू शकता आजचं जेवण, भाकरी आहेत, राईस आहे, इकडे डाल आहे, लगेच पुढे चना मसाला आहे, दिसत नाही ती.
वाटाणा मटर.
वाटाणा मटर आहे, इथे चना मशरूम चिल्ली आणि इथे चना मसाला आणि इथे गुलाबजामुन. हे आमचे आचारी सगळं. ओम साईराम. चला, सर्व माऊली आता जेवून घेतील लाईनीशीर. मगाशी काही जेवण तुम्हाला दाखवायला जमलं नाही. जेवण बघा, भाकरी, चणा भाजी, मशरूम चिल्ली, वाटाण्याची भाजी, डाल भात. चला तर ओम साई माऊली, आजचा ब्लॉग एवढाच होता. ब्लॉग एंड करतोय. गुड नाईट, बाय बाय, शुभरात्री, ओम साईराम.